एकशे पंचेचाळीस महिलांची मोफत तपासणी करून दिला आरोग्याचा संदेश. हलकर्णीत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत उपक्रम पार पडला. हिमोग्लोबिन, रक्तदाब, मधुमेह व कॅन्सर तपासण्या आणि उपचार.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हलकर्णी प्राथमिक आरोग्य केंद्रात झालेल्या या शिबिरात तब्बल एकशे पंचेचाळीस महिलांची तपासणी करण्यात आली. तालुका आरोग्य अधिकारी गीता कोरे, वैद्यकीय अधिकारी निलिमा धबाले आणि डॉक्टर विकास बिश्नोई यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. शिबिराची सुरुवात सरपंच योगिता संगाज आणि वीरशैव बँक संचालिका श्वेता हत्तरकी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाले. महिलांच्या आरोग्यासाठी विविध तपासण्या घेण्यात आल्या. यात हिमोग्लोबिन, रक्तदाब, मधुमेह, कॅन्सर तपासणी तसंच लॅब तपासणी, एन सी डी स्क्रीनिंग यांचा समावेश होता. याशिवाय पाककलाकृती प्रदर्शन, मोफत औषधोपचार, आयुष्यमान कार्ड, वयवंदना कार्ड वाटप यासारख्या सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. उपकेंद्रात रक्तदान शिबिरही घेण्यात आलं. या शिबिरासाठी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. तपासणी झाल्यानंतर महिलांना योग्य सल्ला, आवश्यक उपचार आणि पुढील काळजीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. त्यामुळे महिलांच्या आरोग्याबद्दल जागरूकतेचा महत्त्वपूर्ण संदेश या शिबिरातून गेला. कार्यक्रमास तालुका आरोग्य अधिकारी गीता कोरे, विस्तार अधिकारी शिवमूर्ती बदामे, पुष्पलता रहाटे, वैद्यकीय अधिकारी निलिमा धबाले, डॉक्टर विकास बिश्नोई, सामुदायिक आरोग्य अधिकारी खुशबू सय्यद, सुपरवायझर बाळासाहेब कुंभार, आरोग्य केंद्रातील कर्मचारी, देसाई हॉस्पिटल गडहिंग्लजचा स्टाफ, आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. महिलांचे आरोग्य मजबूत राहिल्यास परिवार आणि समाज सशक्त होतो, हा संदेश या उपक्रमातून अधोरेखित झाला. हलकर्णीत पार पडलेले हे शिबिर आरोग्य जागरूकतेसाठी आदर्श ठरलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.